श्री दत्त श्री नवनाथ भक्तीचा अध्याय तिसरा मारुती व मच्छिंद्रनाथ यांची भेट तसेच श्री मच्छिंद्रनाथांचे स्त्री राज्याकडे गमन मच्छिंद्रनाथ पूर्वेकडच्या जगन्नाथादी तीर्थयात्रा करून सेतूपंत रामेश्वरस गेला तिथे मारुती स्नान करून बसणार तोच पाऊस पडू लागल्यामुळे तो आपणास राहवाया करिता गर्डी उकरून गुहा करू लागला हे मारुतीचे कृत्य पाहून मच्छिंद्र आता विस्मय वाटला त्याने मारुतीला म्हटले की मरकटा तू अगदीच मूर्ख आहेस शरीराच्या संरक्षणाकरिता तू आता सोयी करीत आहेस अरे पाऊस एकसारखा सपाटून पळत आहे आता तुझे घर केव्हा तयार होईल घरास आग लागल्यानंतर व्हीर खरावायस लागावे तद्वत पाऊस पडत असता तू आता घराची तजवीज करतोस हे काय असे मारुतीला मच्छिंद्रनाथाने म्हटल्यानंतर तू असा चतुर दिसतोस तू कोण आहेस म्हणून मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले तेव्हा मी जती आहे व मला मच्छिंद्र म्हणतात असे त्याने उत्तर दिले त्यावर तुला जती असे लोक कोणत्या अर्थाने म्हणतात असे मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले तेव्हा माझा प्रताप पाहून लोक मला जती म्हणतात असे त्याने उत्तर दिले त्यावेळेस मारुती म्हणाला आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहे असं ऐकत होतो असे असता तुम्ही एक नवीनच जती एकाएकी उत्पन्न झालात पण आता ते कसेही असो मी काही दिवस मारुतीच्या शेजारी होतो यास्तव त्याच्या कलेचा हजारावा हिस्सा माझ्या अंगी महान प्रयासाने आला आहे तो मी या समयी तुला दाखवितो त्याचे निवारण कसे करावे ते तू मला दाखव नाही तर जती हे नाव तू टाकून दे याप्रमाणे मारुतीने किंचित लावून मटल्यानंतर त्याने उत्तर दिले की तू मला कोणती कला दाखवित आहेस ते दाखव तिचे निवारण श्री गुरुनाथ करेल हे ऐकून मारुत अत्यंत राग आला मग तो लागलीच उड्डाण करून एकीकडे गेला आणि विशाल रूप धारण करून त्याने मच्छिंद्रनाथास न कळू देता अचानक त्याच्या अंगावर सात पर्वत उचलून फेकले ते आकाश मार्गाने ढगाप्रमाणे येत आहेत हे मच्छिंद्रनाथाच्या लक्षात येऊन स्थिर स्थिर असे त्याने वाद प्रेरक मंत्र शक्तीच्या युगाने ते पर्वत जागच्या जागी अटकवून ठेवले पुढे मारुती एकावर एक असे शेकडो पर्वत नातावर टाकितच होता पण त्याने त्या एकाच मंत्राच्या शक्तीने ते सर्व पर्वत तेथल्या तेथे खेळून टाकले हे पाहून मारुती रागाने प्रलयकाळच्या अग्नीप्रमाणे भडकून गेला व एक मोठा पर्वत उचलून तो मस्तकावर घेऊन तो फेकून देण्याच्या बेतात आहे तोच मच्छिंदनाथाने पाहिले मग नाथाने समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून जोराने ते मारुतीच्या अंकावर शिंपडले आणि त्याला तेथल्या तेथेच ते ते जशाशा तसा खेळून टाकला त्यावेळी त्याचे चलन वलन बंद झाले मारुतीने वर हात करून मस्तकावर पर्वत धरून ठेवला होता तो तसाच थेल ते पाहून वायूने आपल्या पुत्रास म्हणजेच मारुतीस पोटाशी धरले नंतर त्यास त्या संकटात सोडविण्याकरिता वायूने मच्छिंद्रनाथास विनंती केली ती नाथाने मान्य करून पुन्हा उदक मंत्रून शिंपडले तेणेकरून पर्वत जेतल्या तेथे ते गेला व मारुती पुरस्थितीवर आला नंतर मारुतीने जवळ जाऊन धन्य धन्य म्हणून आता शाबस्की दिली इतक्यात वायूने मारुतीला म्हटले की बाबा मारुती तुझे या सिद्धामुळे काही चालवायचे नाही याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्बल करून टाकले याची शक्ती अघटित आहे तू कदाचित मला असे म्हणशील की तुम्ही आपल्या तोंडाने त्याच्या मंत्राच्या सामर्थ्याची प्रौढी वर्णन करून दाखविता तर माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि याने आपल्या भक्तीच्या जोराने सकल दैवते आपले ताबेदार करून टाकली आहे नंतर मच्छिंद्रनाथ वायूच्या व मारुतीच्या पाया पडला आणि आपणाशी सक्यत्वाने वागण्याकरता त्याने त्याची प्रार्थना केली तेव्हा ते दोघे नाथास प्रसन्न चित्ताने म्हणाले की तुझ्या कार्याकरता आम्ही उभयता झटून तुला सर्व प्रकारे सहाय्य करू व पाहिजे तसे करून तुला सुख देऊ असे प्रफुल्लित मनाने बोलून आता आपण जती आहो असे तू खुशाल सांगत जा असे मारुतीने वरदान दिले त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने मारुतीस विचारले की मी जती या नावाने विख्यात होईन हे तर ठीकच आहे पण माझ्या मनात एक शंका आली आहे तिची आपण निवृत्ती करा करावी कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारलं व हो, त्याने सांगितले की तू त्रिकाट ज्ञानी आहेस असे असता माझ्याशी विनाकारण वितंड वाट कशासाठी करतोस तुझी माझी नाकाश्राच्या झाडाखाली पूर्वीच भेट झाली होती त्यावेळेस साबरी विद्येचे मजकडून कवित्व करून तू मला वरदान दिले आहेस असे असता हा बखेडा का उत्पन्न केलास हे ऐकून मारुतीने मच्छिंद्रनाथाचे असे समाधान केले की जेव्हा तू समुद्रस्नान करीत होतास त्यावेळेस मी तुला ओळख ओळखावं तुझ्याजवळ आलो तू कवी नारायणाचा अवतार आहेस व मत्तीषच्या पोटी जन्म घेतला असे पक्के ठाऊक होते परंतु परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की स्वतःच्या वृक्षाखाली देवाने जे अभिवचन तुला दिले त्यावर प्रदानाचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा पाहावे शिवाय यापुढे तुला आणखी पुष्कळ प्रसंगामधून पार पडवायचे आहे म्हणून तू हिंमत करून पुढे कितपत टिकाव दर्शील याचाही अजमास मला रीतीने पाहत आला असो नंतर मारुती म्हणाला तू आता येथून स्त्री राज्यात जा आणि तेथे ते कुशाल ऐश आराम कर तुझी भेट झाली एक फारच चांगले झाले तुझ्या हातून माझ्या मस्तकावरचा भार उतरला जाईल मग असे कोणते ओझे तुजोर पडले आहे म्हणून मच्छिंद्रनाथाने विचारल्यानंतर मारुतीने मुळारंभापासून सर्व कच्चा मजकूर त्यास सांगितला मारुती म्हणाला युगेश्वरा लंकेच्या रावणास जीवे मारून रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येस येत असता तिच्या मनात आले की मारुती निसंशय रामाचा पक्का दास आहे यास्तव आपल्या हातून त्याचे होईल तितके कल्याण करावे म्हणजे म्हणजे याचे लग्न करून देऊन संपत्ती संतती सर्व अनुकूल करून देऊन सर्व सुख संपन्न करावे स्त्रीपासून संसारात सुख नाही तर ती करून देऊन कोण सर्व संसार करावा परंतु परंतु हा ब्रह्मचारी असताना माझे भाषण मान्य करेल की नाही असा संशय तिच्या मनात आला मग तिने मला गृहस्थाश्रमी करण्याकरिता व मला वचनात गोवून टाकण्यासाठी आपल्या जवळ बोलाविले व ममतेने माझ्या तोंडावून हात फिरविला नंतर सीतामाता मला म्हणाली बा मारुती तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस माझी एक तुझ्याजवळ मागणे आहे ते तू देशील तरच फारच उत्तम होईल मी सांगेन ते माझे वचन तू सहसा ना कबूल करणार नाहीस अशा प्रकारचे सीतेचे भाषण ऐकून मला संतोष वाटला मग कोणते काम आहे असे मी तिजला विचारले परंतु मी आपले वचन दिल्यापासून ती आपला हेतू मला कळवी ना असे पाहून मी तिला वचन देऊन तिची आज्ञा मान्य करण्याचे मनापासून कबूल केले तेव्हा मी लग्न करून गृहस्थाश्रम पत्करावा आणि संसार करून सुख भोगावे असा भाव दाखवून कसे करण्याविषयी तिने कर हो मला भारी भीड घातली तेव्हा मी संकटात पडलो व खिन्न वदन होऊन उगीच बसून राहिलो तेव्हा तिने रागाने मजकडे पाहिले व मला सांगितले की तू अगदी दिलगीर होऊ नकोस स्त्री राज्यातल्या सर्व स्त्रिया तुझ्याच आहेस परंतु यातील मक्खी अशी आहे की तुला व मला चार चौकटीस जन्म घ्यावाचा असतो मी व रामाने नव्याण्णव वेळा घेतला तू ही नव्याण्णव मारुती आहेस व त्याप्रमाणे लंकादिशी नव्याण्णव होय त्यास मारून आल्यानंतर तुला स्त्री राज्यात जावे लागेल तो योग आता घडून आला यास्तव हो समयास अनुसरून वाग त्याप्रमाणे रामचंद्राने मला सांगितल्यानंतर मी स्त्री राज्यात गेलो त्यावेळी त्या ठिकाणी त्या मैनाकिनी नावाची राणी राज्य करीत होती पृथ्वीच्या अन्य भागावर मनुष्य पशु पक्षी आदी करून सर्व स्त्री पुरुष एके ठिकाणी आनंदाने रम्मान होतात असे तिच्या ऐकवण्यात आले होते ही कल्पना मनात उद्भवताच तिच्या अंगाची लाही लाही होऊन गेली मग प्रत्यक्ष मारुतीचा संघ घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली आपल्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने हौती दिल्या असे अनुष्ठान तिने बारा वर्षपर्यंत केले त्यामुळे तिच्या अंगावरचे सारे मांस संपले तरी तिचा निश्चय ढळे असे पाहून मी तिला प्रसन्न झालो त्यावेळी ती माझ्या पायापडून मनोरथ पूर्ण करण्याकरिता विनंती करू लागली तेव्हा तुझा कोणता हेतू आहे म्हणून मी तिला विचारले तेव्हा ती मला म्हणाले की मारुती तुझ्या भुबुककारापासून येथील सर्व स्त्रिया गर्भीने राहतात यास्तव तू येथील स्त्रियांचा प्राणनाथ तेने करून सर्वांना सुख होते परंतु माझ्या मनात तुझ्याशी प्रत्यक्ष मैथून करावे असे आहे ही माझी इच्छा तू पूर्ण कर मैथुनाची पद्धत तिन्ही लोक चालत असता तो प्रसंग आम्मांस सुद्धा नसावा अशी आमच्या कर्माची स्थिती आहे तर ते सुख आम्मास प्रत्यक्ष दे असा तिने आपला अभिप्राय मला सांगितला नंतर मी तिला सांगितले की ब्रह्मचर्यव्रत मी कडक पाहतो असा माझा डंका सर्वत्र गाजत आहे यास्तव ही गोष्ट माझे कोण घडावायची नाही आता तुझे मनोरथ पूर्ण करण्याकरिता मच्छिंद्रनाथ येथे येईल तो तुझ्या मर्जीनुरूप वागेल तो मच्छिंद्रनाथ साक्षात कवी नारायणाचा अवतार होईल त्याचपासून तुला तुझ्या तपाची फळप्राप्ती होईल अशा युक्तीच्या मार्गाने मी तिचे शांतवन केले तो योग आज घडून आला तर तू तिकडे जाऊन तिचे मनोरथ पूर्ण कर मारुतीचे असे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की मी उर्ध्वर येताच आहे म्हणून मला हे कार्य सांगून काय उपयोग आहे माझ्या ब्रह्मचर्याचा मात्र अशाने समूळ नाश होईल व जगात दुर्लौकिक होईल म्हणून हे कुकर्म कुकर्म मला मा सांगू नये तशाच श्रीसंग हे अपकिर्तीचे भांडार होय म्हणून ही गोष्ट करावी असे माझ्या मनात येत नाही अशा प्रकारचे मच्छेंद्रनाथाचे भाषण ऐकून महाराजांनी त्यास सांगितले की ही अनादी कालापासून राहाटे चालत आली आहे म्हणून भोग भोगल्याचा दोष नाही जसे नव्याण्णव मारुती तसेच नव्याण्णव मच्छिंद्रनाथ असा क्रम चालत आला आहे तुझ्या पोटी मीनानाथ म्हणून पुत्र होईल त्याची सूर्यासारखी की कीर्ती प्रकट होईल असे मारुतीने त्या ते सांगून त्याचे मन वळून घेतले मग मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यात जाण्यास कबूल झाला व एकमेकास नमस्कार करून ते दोघेचं मार्गस्थ झाले